नाही तरी सुद्धा उगाच बुवा म्हणजे एक म्हणतात ना, खांजवून खरूच काढणे असं. बुवा प्रत्युत्तर देणार, कारण मी बुवा म्हणालेले आहेत, भावा गावावरून आलेला आहे, मग काय तुझे पूजा करू काय? ए वाजे बुवा, तुला माहितीये मी कधी कोणाला पाहिला होत नाही, लावला तर सोडत नाही अजिबात. हा म्हणतात की मग बुवा लय भडकतो, मग खालून दोन पाय धरून राहतात त्याचे. सगळ्यांना माहितीये, सगळ्यांना माहितीये. गेल्या वर्षी मी रंगमंचावर कार्यक्रम बसून सुद्धा केलेले आहेत. पायामागचा प्रॉब्लेम बुवांना सुद्धा माहितीये, पण कुठेतरी टाचण्याची ठिंगणी टाकायची असते ना. वाजे बुवा ठिंगणी तुला आज देणार आहे मी चांगला ठोसा बस. आज नक्कीच पहिल्या बारीत काय होणार ते पहिल्या बारीत. अजून म्हणतात खाली दोघं पाय धरून बसतात. बुवांचा गण सुंदर गण. बुवा म्हणतात की मी चाल्या बुवांना दिल्या, बुवा म्हणतात कुठची तरी चाल मला जर जमली नाही तर म्हणतात हा. असे बुवा म्हणतात की जीवन बुवांना चाल जर माझी जमली नाही, मला हा गातो फुगडीतलं गाणी. फुगडी माहिती ना, फुगडी आपल्याकडे महिला वर्ग या ठिकाणी भरपूर आहे. गौरीतनं आपल्या गौरी गणपतीची फुगडी घालतात की नाही, तशी याच्या चाली. अरे बुवा तुला मला माझ्यावर परतवार करायसाठी बुवा दुसरा जन्म घ्यायला लागेल. तू फुगडीच करायची, मागच्या वेळेस पण सांगितले. कारण का शिळे खायची तुमची सवय. मी कधी आत्ता माझा आत्ता रंगमंचावर आलोय, आत्ता जस्ट आत्ताच्या बारीसाठी. मागचं करायची तुला गरज आहे? तिकडे ऐकायला तुम्ही होतात काय? नाही ना. रात गई बात गई बुवा, तुझी दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत घालीत असतोस का रे? ए बुवा गाड्यांच्या चाली असो. बुवानी गण सुंदर या ठिकाणी सादर केला. म्हणतात एक वर्षानं लय हर्षानं घरदार सजलंय माझं, घेऊन हातात आरतीचं ताट, तुझी कशी लावतो वाट बघ. आधी यमककार गाण्याचा यमककार बुवा म्हणतात हातात घेऊन ताट करून शृंगार साज, माझा येणार गे येणार गे लाडाचा श्री गणराज. या माझी आई म्हणते फुगडीत गाणं, बाई मी पूजी लागे पूजी लागे गौरी गणपतीचा गण. आणि येड्या गणराज आधी अभ्यास कर, तू सांगतोस ना इथं भाकड कथा की जिमन बुवांकडे अभ्यास नाही म्हणून. गणराज बुवा गणपतीला नाव कधी पडले तुला माहितीये का रे? ए वाजे बुवा, ज्यावेळेस गण गातो बघ मी, मईचा बनवलाय पार्वतीना बाळ आणि शिर उडवलं ना शंकराचं, त्यानंतर जो घडलेला गणपती तो आपण उद्या भाद्रपद चतुर्थीला पुजतो, हा मेला गणराज म्हणतो. फक्त पोपटपंची एवढंच. आणि सांगणार मोठेपणा भरपूर, तुझा मोठेपणा तुझ्याकडेच ठेव, मी त्या मोठेपणाच नमतोच, कारण मला ती सवय नाही, यांच्या फळ्यांच्या मागे काय जायचं.
गणराज बुवा, गणपतीला नाव कधी पडलं ते शोध आणि नंतर गण गा. या लोकांच्या काहीतरी डोळ्यावर पट्टी बांधू नकोस, एवढीच विनंती आहे तुला. माझा गण गातोय बघ आणि गण नक्कीच लोकांना आवडणार. गण कसा आणलाय तो बघा. बुवा, तुझ्या बघतोय ताकद, चल तुझी चाल देत नाही, माझ्या गाण्यांची तरी कटिंग दे एखादी, बघूया. आणि स्केल लागायचं बुवा त्या. दयेचा सागर तू, कृपेची आस आहे तुझ्यामुळे गणराया, या हृदयात माझ्या श्वास आहे. मग विनंती माझी तुला आज खास आहे, नतमस्तक चरणावरी तुझ्या, हाच गणेशा माझाच ध्यास आहे. सांग श्री गणा सांगना, कधी लागतील तुझ्या या पाऊल खुणा. मोजके 12 दिवस आहेत मित्रांनो, मी सुद्धा आतुरतेने वाट बघतोय. म्हणून काय म्हणायचं बघा, सांग श्री गणा सांगना, लागतील कधी पाऊल खुणा.
गणाला, गोड लागे मनाला, सांगू गणाला, गोड लागे मनाला, सांग श्री गणा गणा. तुझ्या यावे खुणा. श्री गणा गणा, लागतील कधी पाऊल खुणा. अरुण माळ बनविला बाळ तुझी महती, शिवाना जिवंत गणपती, गणपती शिवान अरुण माळ बनविला बाळ महागणपती, शिवाना जिवंत गणपती, शिवान जिवंत गणपती, शिवान जिवंत गणपती. तुझी कीर्ती सारे मती चतुर्थी सणा बरोबरी येशील गणा, येशील गणा, तू येशील गणा, कधी तू येणार रे गणा. ही सृष्टी तुझ्याच भेटी उदयास आली. छप्पनी पाट सोन्याचे ताट, छप्पनी पाट सोन्याचे ताट सोन्याच्या माई, छप्पनी पाट सोन्याचे ताट सोन्याच्या माई, छप्पनी पाट सोन्याचे ताट सोन्याच्या माई. जास्वंदी बहरून आली, नदीन हसते गाली, शोभे सिंदुरी तिला हाती, शोभे सेंदूर टिळा भारी, दुर्वा पुष्पांच्या या चरणावरी. लवकर ये रे गणा, लवकर ये रे गणा, होतील कधी या खुणा. काय सांगू गणाला, ओढ लागे मनाला. सांगू गणाला, ओढ लागे मनाला. धन्यवाद.